Welcome back. आता आम्ही निघालोय आधीच्या स्कूलमध्ये, त्यांच्या इथे कंदील मेकिंग आहे. सो चला बघूयात आपण आज काय करतोय. आम्ही माहीत नाही कसं जमेल, बघूयात. आता ते लावलंय, स्कूलमध्ये आलोय, आता चाललोय, बघू. ऑलरेडी सगळे गेलेत, आम्ही थोडेसे लेट आहेत. कोणत्या कलर करतोय? इथे ग्रीन कलर, पिंक कलर, आम्ही ब्ल्यू कलर करतोय आणि इकडे कंदील करताय. त्यांचा टर्न झाल्यानंतर आम्ही कंदील करणार आहे आणि ते कलर करणार आहेत. पण त्या इतके पण आहेत. सो चालू आहे. कर राजा, हां मिक्स कर.
काय करायचं माहिती का तुझू? इथे कलर दे आणि याला आहे ना आपण वेगळा कलर देऊया, ब्लू कलर देऊ. ठीक आहे, आता आपण पिंक देऊ.
तुला मी ब्लू कलर करून देऊ का राजा?
नाही, त्यात नाही, त्यात नाही.
व्हेरी गुड. हा, हे बघ, मी गोल करून देऊ तुला?
नको, मी करतो. हे बघा ठीक, मी कसं करतोय.
इथे
छान छान करताय.
जिथे केलंय तिथे. हा, व्हेरी गुड. युगंधर, त्यातली एक पंक्ती दे ग.
आता ऑलमोस्ट झालाय आमचा. बघू राधा, ही दोन कलरमध्ये करतीये, तो सुद्धा दोन कलरमध्ये करतोय.
फिरू नको, इथूनच दे असं.
आई ग्रीन मध्ये गेला.
हा आमचा एकच कलरचा केलाय. आता आम्ही कंदील करायला आलो इकडे, पण त्या मी झालेत आमचे.
हे आधी काढा, आधी काढा ते पूर्ण.
चला इथे इथे फेविकॉल,
हे असं एक एक मिनिट, एक मिनिट थांब. हे असं ठेव इथे, घे फेविकॉल.
घे, काढ. काढलं का? व्हेरी गुड. आता त्याला स्क्वेअर बनवून इथं उभं ठेव.
ते खालच्या लाईनलाच लावायचं. ओके.
खालची लाईन कुठली आहे ह्याची? ही ठीक आहे. इथे लावायचं फेविकॉल. ओके, हे बघ, यातलं फेविकॉल.
तू इकडे बघ, त्याच्याकडे नको बघू, त्याच्याकडे नाही बघायचं.
इथे लाव. इकडे नाही, असं खाली ठेवून इथे खाली, इथे इथे इथे
ठीक आहे, देस घे.
इथे लावायचं. लाव या पट्टीला, पर्पल पट्टीला सगळ्या लाव.
तशीच आहे, तशीच आहे.
Very good. कात्री आहे का? असंच
नाही, ते गोल सर्कल होतं ना पूर्ण. किल्ला बनवायला सुरुवात केलोय, बघूयात कसं होतंय. फर्स्ट टाइमच आहे माझं किल्ला बनवणं. चला बघूयात.
ते माती घातली आम्ही चाळायला थोडीशी. हे पोरं
आणि काय करू?
आणि इथे बकेट आणि हे ठेवलं. बघू आता प्रोसेस सुरू करतोय, दाखवते थोड्या टाइममध्ये काय होईल.
काय लावायचं दगड? हे अशा विटा आहेत ना.
चला. आता मुलं दगड उचलून ठेवतायत. ऑलमोस्ट डन झालंय.
वानरसेना, वानरसेना दगड उचलून जात आहे. मावळा. हा, लागलं नाही.
इथं माती चाळणं चालू आहे ना, इथं माती चाळणं चालू आहे.
जरा ओलसर आहे, त्यामुळे चाळल्या जाईल की नाही गॅरंटी नाही, पण करू आम्ही ऍडजस्ट आता.
सकाळी बघायला पाहिजे होतं. फर्स्ट इयर आहे ना, थोड्याशा चुका होतील. आणि हे इथे चालू आहे आता दगड ठेवणं.
पाण्यात टाकायचं ना.
किल्ला बघू कसा बनतोय काय चालू आहे. चलो आता थोडासा डन झाल्यावर दाखवते.
आमचं काम चालू आहे, किल्ल्याचं फिनिशिंग करतायत, माती तयार करतायत.
महल मध्ये कधी काटा असतो?
ते काढून टाक माती. माती काढ.
बुरी बुरी प्रेम कृपा.
तुमच्या आता काय जात नाही ना आवाज?
खालीपर्यंत जातोय पूर्ण.
हो, खालीपर्यंत.
झालं सगळं. आता आम्ही निघालो आहे थोडंसं बाहेर, एक्झिबिशन आहे इथे, तिथे जातोय. चला बघूयात मुलं काय एन्जॉय करतायत आता तिथे. आणि खूप त्रास दिला किल्ला बनवताना पण.
ऐकलं? असंही आम्ही तिथे त्रासच देणार आहे. हे आहे म्हणून बापरे, किल्ला ते बनवलंय का आम्ही बनवलं ते समजलं नाही, पण मजा आली, छान वाटलं आज बनवून. पुन्हा बालपण एन्जॉय करतोय असं झालंय. छान वाटलं आज. परत ते डे आज आले जे आम्ही लहानपणी करायचो. बघू आता एखाद्या दिवशी पार्टीचा प्लॅन चालू आहे किल्ल्यासमोर, बघूयात. चला आता आपण तिथे भेटूयात एक्झिबिशनच्या तिथे. काय आहे कसं आहे बघूयात, चला. ते खेळायला आहे म्हणून एवढी मोठी लाईन लागली आहे इथे. इकडे पण आहे आणि इकडे एक्झिबिशन चालू आहे. बघूयात आता कधी किती टाइम लागणार आहे. वेट करतोय तिथे थांबून याचे फ्रेंड्स. बघू. वगैरे आलो आम्ही, सगळं आवरून वगैरे झालं, आता झोपतोय. चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.